नर्मदे हर, नर्मदे हर. श्रीकृष्ण पांडवांच्या बोलवण्यावरनं इंद्रप्रस्थला आले. पांडवांना राजसूय यज्ञ करायचा होता आणि त्यासाठी त्यांनी श्रीकृष्णाचा अभिप्राय घेतला. पण राजसूय यज्ञ करण्यासाठी सभोवतालच्या सर्व राजांनी आपलं वर्चस्व मान्य करावं लागतं. जरासंघानं पांडवांचं वर्चस्व मान्य केलेलं नव्हतं, त्यामुळं युधिष्ठिराला काळजी वाटत होती. त्या श्रीकृष्ण सांगतात, जरासंघाचं काय करायचं ते मी बघतो, तुम्ही राजसूय यज्ञाची तयारी करा. त्या काळी जरासंघ हा अत्यंत अधार्मिक राजा होता. त्यांनी अनेक अधार्मिक राजांची संघटना केलेली होती आणि हे सगळे मिळून धार्मिक राजावर चढाई करायचे, त्याचा पराभव करायचा, त्याचा नाश करायचा. याच जरासंघानं कृष्णाचा पराभव करण्याकरता सर्वप्रथम परदेशातल्या कालयवन राक्षसाला बोलवून घेतलेलं होतं. रजपूत राजे एवढे धार्मिक होते, शूर होते, पण एकमेकांच्यात त्यांची भांडणं होती. राणा प्रतापवर मोगलांनी स्वारी केली तर कोणीही रजपूत राजा राणा प्रतापच्या मदतीकरता धावून गेला नाही. मोगलाने एकट्या राणा प्रतापला मारलं, नंतर एक एक करून सगळ्या राजपूतांना त्यांनी पराभूत केलं. खरं म्हणजे काळाची गरज आहे आता चांगल्या हिंदू सनातनी लोकांनी एकत्रित यायला पाहिजे. अस्तित्व टिकवण्याकरता हिंदूंची एकी पाहिजे, संघटना पाहिजे. कृष्णाने अर्जुन आणि भीम यांना बरोबर घेतलं आणि जरासंघाकडे जाऊन द्वंद्वयुद्धाची भिक्षा मागितली. मग भीमानं श्रीकृष्णाच्या सल्ल्यानं जरासंघाला मारलं. जरासंघाच्या तावडीतील सर्व धार्मिक राजांना श्रीकृष्णाने सोडवलं. तेव्हा त्या सर्व राजाने भगवान श्रीकृष्णांची स्तुती केली. ही स्तुती फार महान आहे. संतांनी, महापुरुषांनी या स्तुतीतील एक श्लोक आहे, त्याला क्लेशनाशक मंत्र असं म्हणलेलं आहे. क्लेश हे जास्ती मानसिक असतात. शारीरिक क्लेश आपण कसेही सहन करतो, पण मानसिक क्लेशातनं मात्र सुटका होणं फार अवघड असतं.
आपल्या मनात खूप विचार असतात, चिंता असतात आणि या चिंतांच्यामुळं रात्र रात्र झोप लागत नाही. अनेक वेळा कुशी बदलतो पण झोप काही लागत नाही. सकाळ उजाडते. रात्रभर झोप न लागल्यामुळं उठल्यानंतर स्वभाव चिडचिडा होतो. लहान सहान गोष्टींच्यावरून आपण इतरांच्यावर राग प्रकट करतो. नंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. हळूहळू यामुळं मनस्थिती बिघडायला लागते. त्यामुळं काही आजार उद्भवतात. सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात पण त्रास कमी होत नाही. डॉक्टर म्हणतात हे मानसिक दुखणं आहे, मनावर खूप ताण आला आहे, त्यामुळे हे असं होतं आहे. हे सर्व मग शारीरिक रोग बनतात. या सर्वांचा आपल्याला त्रास होत असेल तर त्यावर एक उपाय आहे. आपल्या श्रीकृष्णांच्यावर विश्वास असेल, श्रीमद भागवतवर श्रद्धा असेल, या क्लेशनाशक मंत्राचं अनुष्ठान करा. दिवसभराच्या सर्व कामातनं मुक्त झाल्यानंतर रात्रीचं जेवण झाल्यावर आता निजायचं आहे, तेव्हा निजण्यापूर्वी स्नान करावं, स्वच्छ कपडे घालून देवापुढं बसावं, शुद्ध तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावावी आणि या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करावं. त्यानंतर देवाला नमस्कार करून मौन पाळून निजावं. मनात फक्त या मंत्राचाच विचार करत पडावं. तुम्हाला काही दिवसांनी आश्चर्यकारक परिणाम जाणवेल. कित्येक लोकांना याचा फायदा झालेला आहे. जे लोक झोपेच्या दोन गोळ्या घेऊनही एखादा तास झोपायचे, त्यांची या मंत्राचं अनुष्ठान केल्यानंतर झोपेची गोळी बंद झाली. शिवाय शांतपणे सात आठ तास त्यांना झोपही लागते. भगवंतांच्या कृपेनं त्यांच्या सर्व चिंता हळूहळू दूर झाल्या. हा क्लेशनाशक मंत्र जरासंघाच्या कैदेतून सोडवलेल्या राजांनी म्हणलेला आहे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. याचा अर्थ असा आहे, नमस्कार करणाऱ्यांच्या व्याधी, ताप, अनुताप, संताप, पाप आदी व्याधी यांचा नाश करणारे आहे श्रीकृष्णा. हे वसुदेवाच्या पुत्रा, हे हरी, हे परमात्म्या, हे गोविंदा, आमचा आपल्याला वारंवार नमस्कार असो. इथं गोविंद शब्दाचा अर्थ काय हो? गायींना जो सांभाळतो तो गोविंद. पण इथं वेगळा अर्थ घ्यायचा आहे. गोचा अर्थ इंद्रियेसुद्धा होतो. जो इंद्रियरूपी गायींना सांभाळतो तो गोविंद. हे प्रभू, आपण तर लाखो गायींना सांभाळता, तर मग माझी एक गाय सांभाळा ना, असं आपण प्रभूंना म्हणल्यावर प्रभू विचारतील, तुझी कुठली गाय आहे? तेव्हा त्यांना सांगा, प्रभू माझी ही मनरूपी गाय तुम्ही सांभाळा. प्रभू, माझ्या ह्या मनरूपी गाईला जरा शिस्त लावा. गुराख्याकडं अनेक गायी असतात, पण काही गायी जिथे हिरवं दिसेल तिकडं धावतात. तेव्हा त्या गायींना तिथला शेतकरी दादा काठी मारून हाकलतो. पण गुराख्याजवळ, गोपाळाजवळ ज्या गायी असतात त्या मात्र सुरक्षित असतात. त्या गायींना गोपाळ सांभाळतो. संसारात असंच आहे. आपलं मन जर गोविंदाजवळ असेल तर ते मन पवित्र राहील. पण मन चंचल आहे, कुठेही काही आकर्षक दिसलं तर ते मन तिकडं धावत धावत जातं, प्रभूंना सोडून जातं. मग त्या चंचल मनाला फटके बसतात. तेव्हा प्रभू, माझ्या मनरूपी गाईला तुम्ही सांभाळा. आपल्याला चिंता का वाटतात? चिंता असतात म्हणजेच मनावर आपलं नियंत्रण नाही म्हणून. तेव्हा हे गोविंदा, मी माझ्या मनाला सांभाळू शकत नाही, म्हणून माझं मन तुम्हीच सांभाळावं, त्यासाठी मी तुम्हाला नमस्कार करतो. गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाळ कृष्ण भगवान की जय. नर्मदे हर, नर्मदे हर.